बुधगाव इथं अण्णाभाऊ साठे सर्वसेवा बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं संविधान परिषदेचे नेटके नियोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्रास्ताविक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुनील भाऊ आवळे यांनी केले. यावेळी जयश्रीताई पाटील, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, पश्चिम महाराष्ट्र सरपंच परिषदेचे अध्यक्ष प्रदीप काका माने पाटील, स्वाभिमानी स्वराज्य सेनेचे प्रशांत भाऊ सदामते, अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव जिल्हा अध्यक्ष कुलदीप देवकुळे, संविधान संवादक वंदना मोहिते, क्रांतीसेना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष आकाश टिवडे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी शिवसेना जिल्हा संघटक बजरंग भाऊ पाटील, माजी उपसभापती विक्रमभाऊ पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष आनंदराव काका पाटील, तंटामुक्ती उपाध्यक्ष रामदास भाऊ पाटील, माजी सरपंच पी के इंगळे तात्या, जहागीर मोरे, नारायण देवकुळे, प्रकाश वाघमारे, मधुकर आवळे, विक्रम मोहिते, उमाजी आवळे, पोलीस आवळे, विकास तिवडे, अजिंक्य आवळे व बुधगावमधील सर्व शाळांचे मुख्याध्यापक वर्ग उपस्थित होते. गर्दी नाही, पण पुस्तकप्रेमी वाचक दर्दी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन उदय मोरे यांनी केले. आभार सुनील भाऊ आवळे यांनी मानले. प्रशांत भाऊ यांच्या हस्ते विशेष सत्कार सुनील भाऊ यांचा करण्यात आला.